तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्यास विकण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला फिर्यादी यांच्या बहिणीचा 12 वर्षाचा मुलगा परंदवडी येथे मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता घराबाहेर खेळत असताना अचानक दिसेनासा झाल्याने कुटुंबियांनी आसपासच्या गावात शोध घेतल्यानंतर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल केली. अल्पवयीन मुलाच्या अपहरणाचा विषय असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे, पोलीस हवालदार घाडगे, रितेश कोळी यांना गुन्ह्याच्या तपासकामी मार्गदर्शन केले. तपास पथकाने सीसीटीव्ही फुटेजवरून त्या बालकाचा काका विशाल अनिल नेवरेकर, राहणार परंदवडी, याच्यासोबत तो मुलगा दिसून आल्याने पोलिसांनी त्याच्याकडे कसून तपास केला असता त्याने सदर बालकास त्याचा मित्र दशरथ छबन सप्रे, वय वर्ष 34, राहणार बेबेडहोळ व काळूराम वाघमारे, वय वर्ष 25, राहणार पिंपळखुटे यांच्याशी संगनमत करून बाळू गजाबा करे, राहणार ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याच्याकडून 30,000 रुपये घेऊन सदर बालकास मेंढपाळकरिता दिल्याचे उघडकीस आले. सदर बालकास मोबाईल लोकेशनवरून पोलिसांनी तात्काळ अहिल्यानगर येथून ताब्यात घेऊन त्याला आई वडिलांच्या ताब्यात दिले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.